Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव तालुक्यातील रावेरी येथे तालुकास्तरीय शालेय बालक्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचे आयोजन. राळेगाव तालुक्यातील रावेरी येथे दिनांक 5 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारीपर्यंत सुरू असलेल्या खेळ कला संवर्धन मंडळ, पंचायत समिती राळेगाव, जिल्हा परिषद यवतमाळद्वारा आयोजित तालुका स्तरीय शाळा बालक्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या स्पर्धेचे उद्घाटन प्राध्यापक अशोक उईके, आमदार राळेगाव विधानसभा क्षेत्र. या कार्यक्रमाचे अध्यक्ष चित्तरंजन कोल्हे, माजी जिल्हा परिषद सदस्य, तर प्रमुख पाहुणे म्हणून राजेंद्र तेलंगे, सरपंच ग्रामपंचायत रावेरी, प्रशांत तायडे, माजी सभापती पंचायत समिती राळेगाव, सुधीर पाटील, उपविभागीय अधिकारी राळेगाव, अमित भोईटे, तहसीलदार राळेगाव, केशव पवार, गटविकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव, पद्माकर मडावी, ग व्ही अ अ पंचायत समिती राळेगाव, वामनराव तेलंगे, सेवानिवृत्त शिक्षक, नारायणराव काकडे, माजी उपसभापती पंचायत समिती राळेगाव, गजानन झोटिंग, उपसरपंच ग्रामपंचायत रावेरी, विनोद काकडे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव तथा सदस्य ग्रामपंचायत रावेरी, साहेबराव मेसेकर, शालेय व्यवस्थापन समिती, अंजलिताई पिंपरे, उपाध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती, सर्व सदस्य सदस्या यांच्या उपस्थितीत उद्घाटन समारंभ संपन्न झाला. यावेळी महेश सोनेकर, केंद्रप्रमुख राळेगाव, लक्ष्मण ठाकरे, केंद्रप्रमुख, सुरेश कुभलकर, केंद्रप्रमुख, हरिदास वैरागडे, केंद्रप्रमुख, जगदीश ठाकरे, केंद्रप्रमुख, अनिल वरपुडकर, केंद्रप्रमुख, प्रवीण कोल्हे, केंद्रप्रमुख, सतीश अत्राम, केंद्रप्रमुख, सुभाष पारधी, केंद्रप्रमुख, सागर धनाल कोटवार, केंद्रप्रमुख, राजेंद्र एकुणकर, मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा रावेरी, गोविंद धोटे, क्रीडा सचिव, मुख्याध्यापक राळेगाव व सर्व मुख्याध्यापक व सर्व शिक्षक शिक्षिका यावेळी उपस्थित होत्या. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.